नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, सेलू, अकोट आणि संपूर्ण महाराष्ट्रातील कापसाचे भाव. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजार भाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत जास्तीत जास्त दर आहे सात हजार आठशे वीस, कमीत कमी दर आहे सात हजार सातशे, सरासरी दर आहे सात हजार सातशे पन्नास. रेंटच कापसाला सात हजार ते सात हजार पाचशे रुपयापर्यंतचा भाव मानवतमध्ये कापसाला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला. शेतकरी मित्रांनो, आज अकोट येथे आठ हजार दोनशे पंचावन्न रुपयांचा सर्वोच्च भाव अकोटमध्ये कापसाला मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे उमरेड. आवक आहे चारशे एकोणीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार चारशे सत्तर, कमीत कमी दर आहे सात हजार. तर शेतकरी मित्रांनो, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक आहे सतराशे साठ क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार आठशे पंधरा, कमीत कमी दर आहे सात हजार, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे पंच्याहत्तर. पुढची बाजार समिती आहे सिंदी सेलू. आवक आहे दोन हजार पन्नास क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार सातशे पासष्ट, कमीत कमी दर आहे सहा हजार पाचशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे वीस. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक आहे आठ हजार क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार आठशे वीस, कमीत कमी दर आहे सहा हजार, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.